लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चोरी, घरफोड्यांपाठोपाठ सोनसाखळी ओरबाडून नेण्याच्या घटना शहरात दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. अडगाव येथे तासाभरात दोन महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी खेचली आहे, तर गंगापूरला एका महिलेची पोत खेचून नेत चोरट्यांनी दीड लाखांच्या ऐवजावर डल्ला मारलाय. वाढत्या सोनसाखळी ओरबाडण्याच्या घटनांवर आळा घालण्याचं मोठं आव्हान शहर पोलिसांसमोर आहे. अडगाव हद्दीत दोन घटना घडलेल्या आहेत. शकुंतला अशोक माळोदे या एकोणतीस तारखेला दुपारी सव्वा चार वाजच्या सुमारास अडगावातील सार्वजनिक शौचालयाजवळ असताना दुचाकीवरून आलेल्या संशयितांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचून नेली. तर दुसरी घटना अडगाव शिवारातील रामलीला मंगल कार्यालयासमोर एकोणतीस तारखेला सायंकाळी सव्वा पाच वाजच्या सुमारास घडलेली आहे. महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचून नेण्यात आलेली आहे. यात एक लाख वीस हजारांच्या दोघींच्या सोन्याच्या पोती होत्या. या प्रकरणी अडगाव पोलिसात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर तिसरी घटना गंगापूर रोड परिसरात घडलेली आहे. गंगापूर रोड परिसरातील सिरीन मिडोज येथील आर्ची झोडियाक या ठिकाणी राहणाऱ्या भारती पुरुषोत्तम रावत या सकाळी सातच्या सुमारास ट्रिनलँड ते हिराबाग या परिसरातून पायी जात होत्या. त्यावेळी मोपेडवरून आलेल्या दोघांपैकी एकानं त्यांच्या गळ्यातील पस्तीस हजाराची सोन्याची पोत खेचून नेली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.